महाराष्ट्रीयन लुक करायचा म्हटलं की त्याच्यावरती जुडा किंवा ambada hairstyle ही कॉमन असते, पण ही कॉमन हेअरस्टाईल आपण थोडीशी वेगळ्या पद्धतीने जर केली तर ती इतरांपेक्षा नक्की वेगळी दिसते आणि ती सध्या खूप फेमस आहे. तर अशी कोणती हेअरस्टाईल आहे चला बघूयात. नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला बघा, मी पार्टिशन न करता डायरेक्ट दोन्ही बाजूचे थोडे थोडे केस घेऊन पफ तयार करणार आहे. आता इथे अगदीच मोठा पफ तयार करणार नाही. ज्या मैत्रिणींची तब्येत कमी आहे किंवा त्यांचे गाल आतमध्ये गेल्यासारखे वाटतंय तर त्यांना कधी कधी अशा ज्या पार्टिशनवाले हेअरस्टाईल आहेत त्या सूट होत नाही, तर तुम्ही गोलवाले हेअरस्टाईल नक्की ट्राय करू शकता. तर अशा पद्धतीने मी थोडीशी फ्लेक्स काढलेला आहे, बट काढलेले आहे आणि त्यानंतर मागचे केस घेऊन मी दोन्ही साईडवरून पिन लावून छान असे सिक्युअर केलेले आहेत. आता पफ जर तुमचा खूप फ्लॅट वाटत असेल किंवा चपटा वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये केसांमध्ये थोडंसं बोटाने केस उचलून घ्यायचे, मग तिथे पफ आपला थोडासा फुलल्यासारखा वाटतो. आता दोन्ही बाजूला कानाच्या जे केस सोडलेले आहेत ते थोडेसे रोल करायचे आहेत आणि पाठीमागून याचा लुक खूप सुंदर दिसतो आणि ते रोल आपल्याला पिन्सने सिक्युअर करायचे आहेत. आता आपण सर्व डिरेक्टली केस घेतले असते तरीसुद्धा चाललं असतं, पण हे जे दोन रोल आहेत ते पाठीमागच्या हेअरस्टाईलमध्ये खूप सुंदर प्रकारे भर घालत असतात, म्हणून मी अशा पद्धतीचे हे दोन रोल तयार केलेले आहेत आणि छानपैकी 1 ते 2 पिनने हे रोल आपल्याला छान सिक्युअर करायचे आहेत. समोरची हेअरस्टाईल पटकन होते, कारण लग्न समारंभ असू द्या, कार्यक्रम असू द्या, ज्यावेळेस आपल्याला साडी नेसायला टाईम लागतो, मेकअप करायसाठी टाईम जातो आणि त्यावेळेस आपण हेअरस्टाईलसाठी सुद्धा भरपूर टाईम लावला तर आपला जे टायमिंगचं जे शेड्यूल आहे ते पूर्ण चेंज होऊन जातं. तर तो तुम्ही टाईम हेअरस्टाईलमध्ये वाचवू शकता. त्यासाठी तुम्ही ही हेअरस्टाईल एकदा ट्राय करून बघा, नक्की पटकन होते आणि इतरांपेक्षा वेगळीसुद्धा दिसते. सध्याशिवाय फेमससुद्धा जास्त आहे. पाठीमागचे केस आहे ते रबर बँडने सिक्युअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर केसांना बाउन्स नसेल, केस पातळ असतील, छोटे असतील तर तुम्ही असा मध्यम साईजचा डोनट वापरू शकता. दाट केस असतील तरीसुद्धा तुम्हाला डोनट वापरायचा आहे का, कारण डोनटमुळे केस आहे ते आपले अगदी व्यवस्थित घट्ट बसतात. आता बघा, डोनट पहिल्यांदा आपल्याला यू पिन्सने अशा 2 ते 3 बाजूने सिक्युअर करून घ्यायचा आहे, म्हणजे टाईट करून घ्यायचा आहे, कारण डोनट जर आपला हलला किंवा डोनट थोडा जर इकडे तिकडे झाला तर हेअरस्टाईल पूर्ण बिघडते किंवा खाली येते. त्यानंतर आता बघा, या पोणीतले केस आहे ते वरच्या दिशेने मी घेऊन गेले आणि डोनटच्या वरती ही पोणी आणि डोनट एका दुसऱ्या रबर बँडने सिक्युअर केलेलं आहे. आता बघा, इथं वेगळं काय करायचं म्हणजे आपल्याला वरचे जे केस उरलेले पोणीचे आहेत ते पुन्हा खालच्या दिशेने आणायचे आहेत. आता उरलेले हे केस आहेत त्यांना खाली छोट्या रबर बँडने सिक्युअर करायचं आहे, म्हणजे त्यांचा छोटा गोळा करून आपल्याला रबर बँड लावायचा आहे. यामुळे काय होईल की आपले हे जे खालचे केस आहेत तिकडे तिकडे बिलकुल विस्कटले जात नाहीत आणि हे जे छोट्या पोणीचे केस आहेत ते पुन्हा आतमध्ये फोल्ड करायचे आहेत आणि हा फोल्ड केलेला भाग आहे तर ते आपल्याला 1 ते 2 you pins लावायचे आहेत. ही हेअरस्टाईल इतकी सिक्युअर राहते, बिलकुल हालत नाही. तुमचा फंक्शन होईपर्यंत जोपर्यंत तुम्ही तिला काढणार नाही तोपर्यंत तुमची हेअरस्टाईल अशीच राहते. आणि जे नेहमी नेहमी आपण जे डोनटमधून मधून जे केस काढतो आणि मधून जे होल तयार करतो त्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीची ट्रेंडिंग नवीन असणारी हेअरस्टाईल नक्की ट्राय करा. वरून जी प्लेन दिसते आणि करायलासुद्धा सोपी आहे. वेळसुद्धा खूप कमी लागतो या हेअरस्टाईलसाठी आणि तुम्ही ब्रॉच किंवा गजऱ्याने ही हेअरस्टाईल डेकोरेट करू शकता. आता बघा, ज्या मैत्रिणींचे केस पातळ आहे त्यांच्यासाठी सुद्धा छान बाउन्स येतो किंवा ज्यांचे दाट आहे त्यांचीसुद्धा अशा पद्धतीने हेअरस्टाईल तुम्ही करून तुमचे केस आणखी मोठे आणि बाउन्स किंवा मागचा जुडा किंवा ambada आहे तो मोठा दाखवू शकता. समोरचा लुकसुद्धा आपण बघूया त्याचा कसा आलेला आहे. तर समोरच्या लुकला तुम्ही बघाल, मी एका साईडवर फ्लेक्स घेतलेले आहेत, बट काढलेले आहे. तुम्ही पाहिजे असेल तर दोन्ही साईडवरून सुद्धा घेऊ शकता. आणि हा होता आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर please like करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.